मंडळी, 31 मार्च 2025 रोजी आहे श्री स्वामी समर्थ यांचा प्रगट दिवस. स्वामींचा प्रकट दिन म्हणजे फक्त एक सण नाही, तर हा दिवस आहे लेकरांसाठी विशेष कृपा मिळवण्याचा. याचबरोबर आईबाबांसाठी ही एक संधी आहे स्वामींची कृपा मिळवण्याची, लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काहीतरी चांगलं करण्याची. कारण श्री स्वामी समर्थ म्हणतात की आईच्या भक्तीनं लेकरांवरील सगळं संकट दूर होतं. चला तर मग जाणून घेऊया स्वामी प्रगट दिनी आई वडिलांनी काय केलं तर लेकरांना यश, सुख आणि स्वामींचे आशीर्वाद मिळेल. याचबरोबर आईने या दिवशी काही खास सेवा केली तर लेकरांचं भविष्यही उज्ज्वल बनेल. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता श्री स्वामींचा प्रगट दिन म्हणजे काय हे आधी जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे राजा म्हणून ओळखले जातात. ते कोणाचे अवतार आहेत, कुठून आले हे गूढच आहे. पण एवढं मात्र खरं, त्यांच्या कृपेनं हजारो लोकांचे संसार उभे राहिले, संकट नाहीशी झालीत आणि जीवनात चमत्कार घडले. आधी सांगितल्याप्रमाणे 31 मार्च हा स्वामी समर्थांचा प्रगट दिवस. या दिवशी त्यांची विशेष कृपा मिळते. आजच्या दिवशी स्वामींची सेवा केली, नामस्मरण केलं की मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. शिवाय आई-बापांनी आपल्या मुलांसाठी या दिवशी खास सेवा केली तर लेकरांचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. मग आता आई-बाबांनी कोणती सेवा करावी बघूया. आई-बाबांनी फक्त एक सेवा केली तरी लेकरांचं कल्याण होतं असं म्हणतात. त्यासाठी काय करावं तर स्वामी समर्थांच्या पादुका घरात असतील तर त्यांना गाईचं तूप, अष्टगंध आणि गुलाबाचं अत्तर लावून पूजा करावी. ज्यांच्याकडे पादुका नाहीत त्यांनी त्यांच्या फोटोसमोर एक सुपारी ठेवून ती पादुका समजून त्याची पूजा करावी. मुलांसाठी यश, आरोग्य आणि सुखसमृद्धीची प्रार्थना करावी. यावेळीच ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करावा. स्वामींना केशरयुक्त नैवेद्य दाखवावा. याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींच्या चरित्रात अद्भुत शक्ती आहे. त्याचं वाचन केलं की घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लेकरांवर कुठलाही वाईट प्रभाव राहत नाही असं सांगितलं जातं. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी 11 दिवस तरी स्वामी चरित्र सारामृत वाचावं. घरात एखादी समस्या असेल तर रोज एक अध्याय वाचावा. मुलांसमोर मोठ्यानं वाचन केल्यास त्यांच्यावरही चांगला प्रभाव पडतो. त्यानंतर स्वामींना गूळ पोळी, पाणीदार श्रीखंड किंवा साखर पोळी खूप प्रिय आहे. अशा प्रकारचा नैवेद्य स्वामींना दाखवावा. नैवेद्य दाखवल्यावर घरातील सगळ्यांना प्रसाद द्यावा. विशेषतः मुलांना स्वामींच्या प्रसादाचा पहिला घास द्यावा. शक्य असल्यास गरजू लोकांना अन्नदान करावं. स्वामी समर्थांचा मंत्र खूप प्रभावी मानला गेलाय. जर आपल्या मुलांना वारंवार आजार होत असतील किंवा अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल तर त्यांच्या नावानं मंत्र जाप करावा आणि त्यांच्या डोक्यावर पाणी शिंपडावं.
ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र 108 वेळा जप करावा. त्या जपाचं पाणी लेकरांच्या डोक्यावर शिंपडावं. मुलांच्या नावाने एक सुपारी स्वामींना व्हावी आणि ती सुपारी रात्री झोपताना मुलांच्या उशाखाली ठेवावी. यामुळे मुलं आजारी पडत नाहीत आणि त्यांचं अभ्यासातही मन लागतं. शिवाय स्वामींचं नामस्मरण सगळ्यात मोठं कवच आहे. आईच्या मुखातून घेतलेलं नामस्मरण मुलांसाठी वाईट शक्तींपासून संरक्षण करतं असं म्हणतात. त्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी किमान 21 वेळा तरी श्री स्वामी समर्थ म्हणावं. मुलांना हे नामस्मरण शिकवावं. घरात रोज 5 मिनिटं तरी संपूर्ण कुटुंबानं नामस्मरण करावं. आता फक्त आईनेच मुलांसाठी ही स्वामींची सेवा करावी का? तर नाही, वडिलांनी सुद्धा ही सेवा केली तरी त्याचे लाभ मिळू शकतात. आपल्या घरात जर स्वामींचा फोटो असेल तर घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा पूजा घरात तो ठेवावा. यामुळे सुद्धा वाईट शक्तींना दूर ठेवलं जातं आणि घरात चैतन्य टिकून राहतं. स्वामींच्या फोटोसमोर दररोज दिवा लावायला विसरू नये. स्वामींना पंचामृतानं स्नान घालावं. स्वामींचा फोटो मुलांच्या अभ्यासाच्या टेबलाजवळही ठेवावा. परीक्षा किंवा महत्त्वाच्या प्रसंगापूर्वी स्वामींचं स्मरण करावं. याचबरोबर स्वामींना प्रसन्न करायचं असेल तर गरजू व्यक्तींना मदत करावी. हा सर्वोत्तम उपाय मानला गेलाय. गरजू मुलांना पुस्तकं, पेन, खाऊ किंवा कपडे द्यावेत. एखाद्या स्वामी मंदिरात जाऊन साखर, दूध, तूप किंवा फळं दान करावी. आपल्या मुलांना दान करण्याचं आणि लोकांना मदत करण्याचं महत्त्व शिकवावं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे स्वामींनी स्वतः सांगितलंय की आईच्या भक्तीने लेकरांची संकटं दूर होतात. आईने जर ही सेवा केली तर लेकरांचं आरोग्य, शिक्षण आणि भविष्य उज्ज्वल होतं. म्हणूनच घाबरायचं नाही, फक्त श्रद्धेनं स्वामींची सेवा करावी. स्वामी समर्थांचं नाव घ्यावं आणि आपल्या मुलांसाठी मनापासून प्रार्थना करावी. स्वामी नक्कीच कृपा करतील. स्वामींची ही सेवा तुम्हीही करता का आणि त्याचे काय अनुभव तुम्हाला आलेत कमेंट करून नक्की सांगा. स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.